मला संबंधित मुलीचा आणि तिच्या मित्राचा फोन आला आणि ती मुलगी माझ्यासोबत फोनवरतून बोलली ती प्रचंड रडत होती फोनवर आणि ती फोनवरती बोलत असताना आदल्या दिवशी मला आशिम सरांचा फोन आ, आला होता की काका या संदर्भात विषयामध्ये तुम्हाला जर काय मदत हवी असेल तर तुम्ही मला संपर्क करा आणि योगायोगाने दुसऱ्या दुसऱ्याच दिवशी मला त्या मुलीचा फोन आला वीस मिनिटं मी तिच्यासोबत फोनवरती बोललो फोन की प्रचंड रडत होती आणि काल सुद्धा आम्ही तिच्यासोबत ज्यावेळेस आम्ही दोघंही बसतो होतो आम्ही बोललो तर ती सरांनी सांगितल्याप्रमाणे सुशिक्षित तरुणी आहे आणि तिला ज्या पद्धतीने सात हजार साडेसात हजार घेतले आज सगळ्या गोष्टी दूध का दूध पाणी का पाणी झाल्या मी त्या दिवशी सुद्धा बोललो होतो की त्या भिकारी माणसाकडे तो याच्याकडे झोपायला जागा नव्हती तो त्या एसटी स्टँडवर झोपत होतो तो सात हजार रुपये कुठं देणार तिला आणि या गोष्टी ज्या वेळेस इथे येऊन समोरासमोर सांगित सांगण्यात आल्या त्या सगळ्या खोट्या ठरल्यात त्याची बायको त्याची बायको कुणाची भाषा बोलतीये त्याची बायको जे इथं राजकीय लोक येतात ते जे म्हटले की तुम्ही आरडाओरडा केला नाही ती आरडाओरडा केला मी वाचली असते त्याच्या तो बायकोच्या तोंडून हे शब्द तो कसे काय आले है। है। ति है। की तिने आरडाओरडा केला नाही तिला स्क्रॅचेस कसले शब्द वापरत नाही तुम्ही तिला स्क्रॅचेस कुठं आलेत का तिचे कपडे कुठं फाटले नाहीत का म्हणजे अशा गोष्टींमुळे तिला भयंकर त्रास होतोय ती रडतीये काल सरांनी आमच्या समोर तिने सांगितले की सर या सगळ्या गोष्टी एक दिवस झालाय तो विषय पण हे रोज माझ्यासोबत चालले की ज्या पद्धतीने तिच्या तपासणी चालू आहे तिच्या चौकशा चालू आहेत अनेक अधिकारी येतात प्रत्येक अधिकाऱ्याला रोज ती तेच सांगतीये व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं त्याच्यामध्ये तिने तेच सांगितलं नवीन अधिकारी कोणतरी वरिष्ठ वर अधिकारी आला की त्याच्यासमोर ते परत तेच सांगायचं सा। म्हणजे तिचं दुःख बाजूला तिला असं वाटायला लागले आरोपी तिकडे जाऊन बसलाय बारा तारखेपर्यंत आणि ही आरोपी असल्यासारखी रोज हिला नऊ वाजता इथे या दहा वाजता तिथे या अकरा वाजता इथे या आणि बसायला लावले जातं तिला जर सात हजार पाचशे रुपये तिला दिले असते अठ्ठेचाळीस तास त्या मुलीची बॅग पोलीस स्टेशन मध्ये होती अठ्ठेचाळीस तासची जी बॅग तिथं ती ठेवून गेली होती पोलिस स्टेशनमध्ये मग ते सात हजार पाचशे रुपये पोलिसांच्या कुठल्या स्टेटमेंट मध्ये आलं नाही ना अठ्ठेचाळीस तास ती बॅग पोलिसांच्या ताब्यात असताना मग का नाही आलं मग ज्यांनी कुणी इथे येऊन त्या गोष्टी बोलल्यात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे त्याच्याकरता आज असीम सरांनी तिकडे अर्ज दाखल केलाय की ज्या काही ज्या ह्या विषयाच्या संदर्भात जी लोक नाही आहेत त्यांनी त्यांची पत्रकार बंद करावी त्यांनी फेसबुकला पोस्ट टाकलं फेसबुकवरती काही बोललं लाईव्ह येऊन सांगणं अरे ती एक पंचवीस सव्वीस वर्षाची पोरगी आहे मला सुद्धा तिची एवढी पोरगी आहे आता जे तुम्ही गाडीचा बाजाराचा विषय असेल आरोपीच्या आणि पिढी तरुणीची जी ओळख आहे असं एक पसरवलं जात होतं किंवा एकूणच त्या चुकीच्या बातमी येत होत्या त्याच्यावर पोलिसांचा तपास माहिती समू येते पैशाची देवण घेऊन कुठलीही झालेली नाही किंवा त्या पीडित मुलीची आणि त्या आरोपीची कुठलीही ओळख नाही किंवा त्यांचा कधीही संपर्क झालेला नाही अशी पोलीस तपासात माहिती येते हे खोटं पसरवतंय नेमकं कोण आणि कशासाठी ते, ते तर खरंच कालच्या सगळ्या झाल्या होत्या त्या गोष्टी तिने सगळ्या मोबाईल वरती पाहिल्या होत्या त्याच्यानंतर कालचा तिचा आक्रोश आम्ही पाहिला ना आज ती नॉर्मल झाली खरं तर मी तुमचं सर्व मीडियाचं मनापासून अभिनंदन करून धन्यवाद येईल तुम्हाला कारण आज सकाळपासून तुम्ही ज्या गोष्टी मांडताय सगळं खोटं होतं हे सगळं तुम्ही मांडताय हे सगळं आम्ही तुम्ही ज्या कालच्या गोष्टी आजच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या आम्ही मेरबांनी कोर्टासमोर मांडलेल्या आहेत आणि आम्हाला की जी लोक प्रेम करतात मला वाटतं हे सगळं कदाचित मी एक राजकीय माणूस आहे कदाचित या अधिवेशनामध्ये या काही गोष्टी होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी कुठेतरी चाललो होतो म्हणून आम्ही अर्जंटली मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी परमिशन घेतली आणि परमिशन घेऊन मी सरांसोबत बोललो आणि आज आम्ही इकडं अर्ज दाखल केलाय त्याच्या उद्या सकाळी सुनावणी आता ते मला पण आत्ताच कळालंय की कुणीतरी त्यांना काळ पासण्याचं वगैरे काहीतरी असं काय आहे त्याच्यामध्ये मग असं बोलायलाच नाही पाहिजे ना या गोष्टी ज्या गोष्टी आता भीती वाटते का मग तुम्ही आमचा असं की त्याच्यामध्ये काय कोण काही लाख रुपयासाठी माझ्याचा काना वित्पन्न आले की त्या बक्षीस लाख रुपयासाठी काहीतरी भांडणं चालू आहे पुणे शहरातील जे काही नेते आहेत ते सरकारची बाजू मांडण्यासाठी या तरुणी होईल वक्तव्य करतात असं तुम्हाला वाटत शंभर टक्के त्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही मला अर्ज दाखल केलेला आहे की या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत आरोपी नाहीये तिच्यावरती ज्या पद्धतीने अतिप्रसंग झालेला आहे तर त्याच्या बाबतीत सहानुभूती करायची का दुसऱ्या कोणाच्या बाजू मांडायच्या तसं होता त्या सव्वीस वर्षाच्या तरुणीचं आयुष्य बर्बाद होईल उद्या ती आम्हाला काल बोलली आहे की मला आता या सगळ्या गोष्टी पाहून मला आत्महत्या करावीशी वाटतीये